वलांडी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात तीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास भीषण आग लागल्याची घटना घडली. बोंबळी रोडवरील फर्निचरच्या प्लाउडच्या दुकानात लागलेल्या आगीने उग्र रूप घेतल्याने शेजारील मोबाईल व ऑइल दुकाने देखील जळून खाक झाली. आगीच्या तीव्रतेमुळे परिसरातील लोकांना जवळ जाणे अशक्य झाले. घटनेची माहिती मिळताच देवकी ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक घटनास्थळी दाखल झाले व अग्निशमन दलाला पाचारण केले. पाणी संपल्याने टँकरच्या मदतीने आग विझवण्याचा प्रयत्न करण्यात आला. नंतर दुसरे अग्निशमन पथक दाखल झाल्याने आगीवर नियंत्रण मिळवता आले. सतर्कता म्हणून विद्युत पुरवठा खंडित केल्याने मोठा अनर्थ टळला. गावाचे सरपंच व प्रतिष्ठित नागरिकांनी पुढाकार घेत निलंगा व उदगीर अतिरिक्त अग्निशमन दल बोलावले. पोलीस, स्थानिक नागरिक, व्यापारी व पत्रकार संघाच्या सहकार्याने आगीतील नुकसान कमी करण्यासाठी अथक प्रयत्न करण्यात आले. अग्निशमन दलाच्या यशस्वी प्रयत्नामुळे आग नियंत्रणात आणली गेली असून त्यामध्ये मोठी हानी टळल्याचे स्पष्ट झाले आहे.